घर म्हटलं की भांडीही आलीच. काहींना स्टीलची भांडी आवडतात, तर काही जण फॅशन ट्रेंड फॉलो करण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची भांडी वापरतात. पण देवघरातील देव, मूर्ती आणि विशेष काही कारणांसाठी पितळेच्या भांड्यांचा वापर सर्वोत्तम मानला जातो. पण तुमच्या घरातील पितळेच्या वस्तूंकडे कधी तुमचं लक्ष गेलंय का? सोन्यासारखी चमकणारी ही पितळेची भांडी काही वेळेनंतर धुळीने झाकलेली आणि काळपटलेली दिसतात. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असे काही सोपे घरगुती उपाय जे तुमच्या पितळेच्या वस्तूंना पुन्हा एकदा देणार आहेत नवा तेज, नवी चमक. चला तर मग सुरुवात करूया. उपाय नंबर 1, लिंबू आणि मीठ. पाहिलं का, साधं लिंबू जे रोजच्या स्वयंपाकात आपण वापरतो तेच पितळ स्वच्छ करण्यासाठी जादूचं औषध आहे. लिंबू कापा, त्यावर थोडंसं मीठ घ्या आणि ते पितळेच्या वस्तूंवर घासा. क्षणातच काळसरपणा नाहीसा होईल आणि पितळेची वस्तू पुन्हा उजळून निघेल. उपाय नंबर 2, तांदळाचं पाणी. भात शिजवताना आपण जे पाणी काढतो ते पाणी अनेक जण फेकून देतात, पण तुम्हाला माहिती आहे का यात दडलंय पितळ चमकवण्याचं रहस्य. त्या तांदळाच्या पाण्यात पितळेच्या वस्तू थोडा वेळ भिजवून ठेवा, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. मग बघा तुमची पितळेची वस्तू पुन्हा नव्यासारखी चमकू लागेल. आणि हो, हे उपाय पूर्णपणे सुरक्षित आहेत. उपाय नंबर 3, बेसन आणि लिंबाचा रस. बेसन हे प्रत्येक घरात असतं, पण हे बेसन पितळेच्या वस्तूंसाठी अतिशय उपयुक्त आहे. बेसनात थोडा लिंबाचा रस मिसळा आणि त्याची घट्ट अशी पेस्ट तयार करा. ही पेस्ट पितळेच्या वस्तूंवर चोळा. काही मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि पहा, पितळेची वस्तू पुन्हा नव्याने चमकायला लागेल, तेही सोन्यासारखी. उपाय नंबर 4, विनेगर आणि बेकिंग सोडा. जर तुम्हाला थोडासा प्रयोग करायचा असेल तर हा उपाय नक्की करून बघा. विनेगर आणि बेकिंग सोडा या दोघांची जोडी भारीच. दोन्ही मिसळून एक पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट पितळेच्या काळपटलेल्या वस्तूंवर लावा. हलक्या हाताने घासा आणि बघा पितळेच्या वस्तू किती चमकायला लागतील. उपाय नंबर 5, टूथपेस्ट. होय, जी आपल्या रोजच्या वापरात असते. साधी पांढरी टूथपेस्ट पितळेच्या वस्तूंवर लावा आणि मग ब्रशने घासा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. परिणाम, स्वच्छ झगमगत्या आणि आकर्षक पितळेच्या वस्तू. शेवटची टीप, पण हे उपाय करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. पितळेच्या वस्तू धुतल्यानंतर नेहमी कोरड्या कापडाने पुसून घ्या आणि त्यांना वारंवार पाण्यात भिजवू नका. आणि आठवड्यातून एकदा लिंबू, मीठ किंवा बेसनाचा वापर केला तर पितळ नेहमी नव्यासारखं दिसेल. तर बघा किती सोपं आहे पितळेला पुन्हा नवी चमक देणं. लिंबू, बेसन, विनेगर अशीच आपल्या घरातील साधी साधी घटकं पितळेच्या वस्तूंना नव्याने उजळवतात. तर आता तुमच्या घरातील पितळेच्या वस्तू काळपट नाही तर नव्यासारख्या दिसल्या पाहिजेत, कारण पितळ म्हणजेच वस्तू नाही तर ती आपल्या परंपरेचा आणि संस्कृतीचा आरसा आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याही काही टिप्स असतील तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि अशाच काही घरगुती टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या Majja Pink या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.